नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, आम्ही कुठं चाललोय आता?
चाललंय आता मी तर चालले हिरीत
<laughs> बुडी टाकाय नाही, बघाय चाललोय आम्ही.
पवायला चालली पवायला.
पवा येतोय का तुम्हाला?
नाही हा आता शिकणार आहे.
मग शिकायचं काय आता? भोपळा जर आणायचा होता.
इकडून का इकडून भोपळा है एखादी कोंबडी बांधते की कमराला.
चला येत ना मधनच. हम्म माझे कोंबडे घेऊन जाताय आतमध्ये. हा
हा आतमध्ये चिकन खाऊनच येते बाहेर.
राधा ताईला बघा आपली हिर दाखवाय घेऊन चालली या. दोन रोज म्हणजे काल आले ते, पण काल काय दिवसभर बनलंच नाही. भेटायला आलती ती, त्यात भांडीन धुणन हीच करूस तर टाइम गेला, दळणं नीट करूस तर. म्हणलं आज जाऊया चला, म्हणलं आता सगळं राहू द्या पुन्हा करू, आधी तुम्हाला दाखवून आणते म्हणलं हिर. पुन्हा राधा ताईला म्हणाय नको फिरायला नेलं नाही.
होय का बघा ह्या तांब्यात पाणी द्या मला काय प्यायला.
तांबे आहे ते मोटरचे, ते मोरचं फुटबॉलचं आहे तुटलंय.
नाही का मला वाटलं तांब्यात हेच आपल्या पाणी प्यायला नको होते मग तिथं.
कोणालाच नाही तर आत्याला ह्याला चिटकती या.
हम्म.
स्वाती ताईला पण एवढी नाही चिटकत ती.
मी त्याची मजा लय करते आता झपका करलाय तिला. ती मला वाटलं मलाच माराय आली काय की पळत.
धराय आली तुम्हाला.
माळ्याच्या माळ्यामध्ये कोण गा उभी
राखण करते राधा ताईजी.
हिडवा काढते पूनम ताईची.
कशी आहे मका आपली?
लय भारी हिरवीगार.
कसा फड आहे मकाचा?
दोन कणस खाऊ का ह्याचे?
कंस तर राहायचं याला, तुरा टाकायचा अजून.
लय लय जोरात लागलं का ग? <laughs> मला लय गुदगुदी झाले
<laughs> तिला मारलं मग तुम्हाला गुदगुदी झाली.
हो असं लय असं बर्फी खाल्ल्याने वाटत होत. हा बया मला वाट सुद्धा घावना. उतरते का खाली आता? उतर आणली हित वर तर तुला मग हुशार हाय ते.
चप्पल घालून आली किती?
तर चला आपल्याला हिर बघायची. अहो का डोंगर हाय मोठं लट.
डोंगर नाही उपसा येते इकडून चला.
हे मला वाटलं डोंगरच आहे.
ए डोंगराकडे जायचं काय?
ठीक आहे हे आपल्या जीवाला इकडे एक डोंगर आणि तिकडे एक डोंगर.
उपसा उपसा डोंगर बी हायत की, पण तीस किलोमीटर जावं लागतं या.
मी म्हणते तिकडेच हाय हिर. होय काय
मग तुमच्या निलेश दादाला टाइम आहे का बघा, मग जाऊ डोंगर बघाय.
निलेश दादाला कुठला टायम
निलेश दादाला इकडे पळावं लागतंय तर तिकडे पळावं लागतंय.
सारखं इकडं तिकडं
अजून आंघोळ नाही निलेश दादाची तुमच्या.
आंघोळ केली की परत त्यांचं त्यांना होत नाही.
का फिरगच भरली.
वाव कसलं फंटास्टिक आहे.
ए मग जाऊ नको.
ए ये इकडं. हा प्यायचं पाणी आहे ना ह्या हिरीचं?
ही हाय बघा आपली विहीर. आम्ही नाही अजून पित, आम्ही बोरच पितोय, सवय आहे ते.
हिथंच थांब तू, हिथंच थांब.
इथंच आम्ही पाण्याकडे येते नसतं.
परत मम्मी अजून मारन तुला. लय खोल असेल का?
मग लय हाय खोल, डोळं फिरते ते की.
होय का ह्या इथं बसून धुणं धुतल्यावर बरं वाटेल का घसरत?
हिरीत धुत होती काय? हिरीत धुवायचं नसतं धुणं.
ए तिकडं हो तू, ह्याच्यावर उभं राहिले तर घसरल का? हे नवीन विहीर आहे ना,
हा नवीन आहे. मोटर चालू नाही त्यामुळे पाणी आहे ह्याच्यात.
ह्याला अजून
भिजवून येडा काढलाय, आठ दिवस झाला बघा.
कुणी एवढं आताच दगड बिगड रस्त्यावर एवढे मोठे मोठे
आता साना ह्याला घेतलं ते की किती महिंदाला पैसे घेतले ते ह्याला अठरा हजार का काय. ही दगड ही दगड रचायला इकडून आणून रचले त्याने.
नुसता रच आहे जेसीबी ना माणसानं तर नसेल
जेसीबी बी आणली होती माणसानं पारानं ढकलून ती तोंड अशोक असं गोल केलं या. इथं पत्र दगड आहे ती वरनं माती लावली पुन्हा जेसीबीनं.
हा ना.
इकडे चला आणतो. बघितली का हिर मग?
बघितले बघितले.
होतंय निलेश दादाला उत्पन्न भरपूर आता.
हा
सत्ताचं पाणी झालं हे झालं आता आहे का नाही.
पाण्याशिवाय काय खरंय.
आणि माझ्या रान तर बघताय तुम्ही पहिल्यांदा आलता किती आपदा होती पाण्याची आहे का नाही.
हा ना, लय पाण्याची आपदा आहे,
वापरायला प्यायला पाणी नव्हतं आम्हाला.
सगळ्या पाण्याची आपदा नुसती. काय त्या आपदाचं सांगू नका. मी स्टार्टिंगला आली होती तेव्हा.
हम्म
चल बाय, माझ्या भावाचं तर चांगलं झालं, मला लय चांगलं वाटतंय बघा. <laughs>
होणार की तुमचं बी चांगलं होणार हळूहळू.
माझं चांगलंच हवं.
हाय चांगलं पण माणूस साथ देत नाही हे का नाही.
हाय नाही हे बघा, तुमचं प्रेम हीच माझं लय चांगलं मला झालं, बास झालं. तुमचं प्रेमच राहू द्या असंच. आलं कधी तर नाही
प्रेम कमी होईल का मग? तुम्हाला काय वाटतं?
नाही होणार. माणूस किती जर दुनिया बदलल पण का नाही, पूनम ताई, निलेश दादा, आबा ही ती ह्यांची फॅमिली बदलणार नाही असं मला वाटतंय बरं का.
दुनिया बदलन पण आम्ही बदलणार नाही.
माझ्यासाठी, जगाचं मला माहित नाही.
अहो जगाचं कसं असतंय माहितीये का, आपण आम्ही सगळ्याच माणसाला जवळ करण्याचा प्रयत्न करतो, पण काय लोक असणे ती जिथं खायचं तिथंच घाण करायची सवय लागलेली असते.
आपण चांगलं राहिलं तर हाय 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 ते तसं असतंय सगळीकडेच हाय तसं.
सगळ्याला गोड बोलून असतोय आम्ही. अजून हे कुठं पळतोय ह्याला लक्ष ठेवावं लागतंय पहिल्यांदा. बरं वाटतं हिरव तिकडे झाडाखाली जाऊया का मग?
बर
चला पिपरणी झाडाखाली जाऊया आपण.
जर हाताला
कुठं आहे आणू पिपरणी झाड का? ती आहे वी.
चला आपण त्याला झोका बांधू.
आणि थापा मांडला म्हणजे पडूया काढ तर मग खोबा मोडून घेऊया.
<laughs> चांगल्या माणसाचं नेहमी चांगलंच होतं व. फक्त लोकाला वाईट चितायचं नसतं, लोकाला वाईट बोलायचं नसतं.
हम्म प्रामाणिक राहिलं प्रामाणिक.
आपण जितकं जितकं प्रामाणिक राहील का नाही तेवढं आपोआप आपोआप आपल्याला भेटतं, आपल्या मागायची गरज पडत नाही.
हा
ज्या माणसाच्या मनातलं पाप असतं का नाही ती त्यानं काय बी करू द्या, त्याचा काही उपयोग नाही.
आणि मागितलं तुम्हाला सांगते लोकांनी देऊन पुरतं का बरं?
नाहीच की, पण पुरतच नाही म्हणते मनामध्ये पाप असल्यावर.
कश आपण आपण कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही.
कोणत्या बी गोष्टीला कष्ट लागतंय.
तर इथं आलो बघा आम्ही मोठ्या झाडाखाली ह्या पिपरणीच्या.
ह्याच्यात तुम्हाला सांगते, पाया ही ती घ्यायचा म्हणलं ना तरी ही लय लय चांगलं असतं बरं का.
हा इकलंय वा हे, पण उन्हाळ्यात राहणं मोकळं झाल्याशिवाय खेपावर इकलंय वाटतं कचरा. ही ते डस्ट काय डस्ट करते ती का कडी किरचिरवाल्याला.
हा ना, झाड लय बारकी होती ना, आम्ही आलतो तेव्हा पहिल्यांदा.
तुम्ही इथं आलता का?
मग तिथं नव्हतं आम्ही तिघ जण येऊन बसलो होतो, मी निलेश दादा आणि छकुलीचा बाप.
मला नाही आठवत एवढं.
ही लय बारकी होती तेव्हा भेटाय पहिल्यांदा आलतो, आठवतंय का?
हा ही बारकी असल्यामुळे हिच्यातच बसली असेल गुंडळून आहे का नाही ग?
हा तुमच्या मागे तर.
का थोडं काम असायचं का, लेकरं बारकी बारकी हिन जनावर.
पाण्याचंच लय काम असायचं व पाण्याला ध्यान राखून पाणी आणायला लागायचं.
मला सावली तर बस वाटत नाही.
सवलं बस वाटत नाही. अव उन्हाने काय होतं, अंग तडकत उन्हात येळभर आपण ऊन
तडकू द्या एवढा मोठा, मी तडकली त्याचं काय नाही, त्या अंगाला कोण भरगत बसलंय. <laughs> लय भारी वाटतं, पण रानातलं वातावरण वेगळंच आहे.
हाय का रे.
लय भारी वातावरण असतं का आला का नाही तर घरात जेवण करण्यापेक्षा असं झाडाच्या नुसत्या हवेला जरी बसलं ना माणूस, मोकळ्या पटांगणात रानात भाकर खा बघा, दोन घास जास्त जाणारच.
आणि जाते तेच की काम काम केल्यावर रानात बसून चटणी भाकर आणि कांदा तर लय भारी लागतो खायला.
कसलं बी खाशी तुकडं बघा, हे गोडच लागणार, माणूस त्यांना पोटभरच खाणार.
हा घरी काय बी केलं तर घरी भूक नाही आणि खाऊ वाटणार वाटतं या.
अगोदर किती वाटत असेल नाही का, माळातलं रान हा एका कडेला राहतो, या पाण्याची सोय नाही काय नाही,
अहो तुम्हाला सांगते, भाऊजीचं लग्न झालं त्यावेळेस थोडं तरी आम्ही डेव्हलप केलं. माझं लग्नाला वर्ष होऊन गेलतं, दीड दोन वर्ष झाली माझ्या लग्नाला. पण माझं लग्न झालं ज्यावेळेस मला दिलतं ना त्यावेळेस पूर्णपणे दगड होती, थोडं नांगर सुद्धा घातला नव्हता यांनी रानात कोणी.
कुसळच नसते.
कुसळत होती सगळी जनावर नुसती हिंडायची, मोकळं पडाकच होतं, काहीच नव्हतं इथं. पुन्हा मग ती नांगारलं, पुन्हा हे जरा हळूहळू हळूहळू खर्च करत करत, आणि कोण नव्हतं व बघायला कोण.
लेकरं मोठी झाली का.
आमच्या आत्या जनावर शर्टाच्या जीवावर म्हशीच्या जीवावर जरा दुधाचा पगार यायचा, ह्याच्यावरच चालवायच्या घरदार. आणि पुन्हा नाही हा
छकुलीचा फोन आला, छकुलीचा फोन आलाय म्हणलं.
छकुली झालाय
आता मी घरी नाही ना, मग आता फोन सकाळी बापाचा लोकाला दिलाय बोलायला, आता लिखीचा
हं शेजारच्याला हम्म
लोकाला बोलायला द्यायचं.
लावून
हा लोकांना म्हणायचं की दारूच्या नशेमध्ये बोलला असेल काय होतंय त्याला, दारूच्या नशेत गळ्यातलं काढून घेतलं असेल काय होतंय त्याला, दारूच्या नशेमध्ये असं केलं असेल आणि दारूच्या नशेमध्ये तसं केलं असेल. आणि दारूच्या नशेत जीवच घेतल्यावर काय करायचं सांगा बरं.
काय लय अवघड झालं या.
मग असंच म्हणणार का दारूच्या नशेत केलं असेल त्यानं?
मेन म्हणजे दारू लय बरबादी करते या, कळत नाही व. आता लेकर आपली कर्तुकीला आले ती पुरी आले ते द्याय घ्यायला,
तुम्ही सांगा, ही जर माणसानं माणसं काय म्हणते ते माहिती आहे का, दारूच्या नशेत त्यानं तसं केलं असेल, दारूच्या नशेत त्यानं तसं केलं असेल. आणि समजा दारूच्या नशेत त्यानं माझ्या डोक्यात दगड घातला आणि जीवच मारलं, मग तसंच म्हणणार का दारूच्या नशेतच त्यानं मारलं असेल, मरू दे की काय होतंय तिकडं.
पुन्हा कुणाला इचरायचं
त्यापेक्षा सुखासुखी खाल्लेलं काय वाईट आहे की आता मी चांगली दिसती ही ती त्यांना गोड वाटत नाही, मी असं कुठं तर सडकला पडलं पाहिजे म्हणजे त्यांना चांगलं वाटल.
नाही कश कुणाला लोकांना
लोकाला बी नवऱ्याला बी. ह्या बघा कसं असतं, फॅमिली किती वाईट असू द्या, आणि नवरा चांगला असला का ना ती बाई का नाही दगडात नुसतं पाणी काढते काढते का नाही, पण नवरा जर मुनात चांगला नसला का नाही तर त्या बाईला मार्गच नसतो दुसरा.
काढते. कष्ट किती बी करायची बाईची जिद्द असती, फक्त नवऱ्यानं साथ द्याय पाहिजे.
हाय का त्याचं काय
नवऱ्यानं काय नाही, त्यांचं म्हणणं कसं आहे, नवऱ्यानं काम नाही करू द्या, फक्त दारू पिऊन हाय तर ते पैसे उडवून इथं ते दोन रुपये कुठं तर कसं तरी का ह्यानं कमवते ते अकलन, ते बी नवऱ्यानं उडवायचं पिऊन म्हणल्यानंतर काय वाटतंय मग करायचं कशासाठी, कशासाठी करायचं आणि पैसे कुठं देते कुणाला देते असलं म्हणल्या बायकोला मग राग येणारच किंवा.
हाय तर ते मी माझा जीव आणि वरनं मला दे पैसे.
आणि जे जे त्याला सांगतात शिकवतात ना, तर त्यांना त्यांना आता सांभाळावं आणि त्यांना नवऱ्यानं सुद्धा त्यांना पैसे मागावं आणि त्यांच्याच पैसे आता लेकरं नेऊन सोडावी ते. आता मला सांगू नये, सकाळपासून बघितलं ना दोनदा फोन झाला.
अहो लेकरं सोडायची नवऱ्याचं ते वेगळं आहे, पण आपलं अं, नवऱ्याचं एवढं काय वाटत नाही. लेकरा बाळाची आई आहे, आईचं आतलं असतंय शेवटी. आता तरी सकाळी आता एवढं म्हणताय, सकाळी कसं म्हणला मला बसवून द्या. आ आता म्हणते ते असं झालं तसं झालं. सकाळी म्हणते जाऊ दे माझी लेकरं आहे ती, बसवून द्या मला, जाते मी. मग थोडीशी त्यांना बी अद्दल घडू द्या, त्याशिवाय तर त्यांना. आणि दारुड्यासनी खरंच बरं का, दारुड्यांचं जीवन कसं असतंय माहितीये. आमचं वडील बी अफाट पेतात, आमचं वडील पण काय काम करत नाहीत, काय आमची आईच रोजगार करते, ते त्यातनं घर खर्च हे सगळं करते.
अहो वाटतं ती आता सकाळी माणसांसंग बोललाय आला सगळे बेवडीन शिवडीन घेऊन तर इथं तमाशा मांडन म्हणून मी म्हणते.